Mumbai chi sanjana. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. बघा, आज आपण गिरगाव चौपाटीला आलो आणि हवा खूप सुटलेली आहे, पाऊस पण आहे थोडा थोडा. चला बघूया पुढं समुद्र बघूया. खूप असा मस्त समुद्र खवळलेला आहे पावसाचा. मे महिना संपला, आता जून महिना चालू झाला आहे. तर जून महिन्यात पाऊस तर जोराचाच येतं आणि समुद्र एकदम खवलतं, कारण आम्ही गावाला होतो तेव्हा आमच्या शेताच्या बाजूला समुद्र आहे. तर पावसामध्ये असा गदूड पाणी होतं समुद्राचा, लाल लाल लालसर पाणी होतं आणि लाटा एवढ्या जोराच्या येतात ना विचारू नका. तर आपण बघूया आता समुद्र. स्वरूप बघ केवढा आहे, हवा बघ आहे. तू येतस आडवी. भारीच आहे. सो गाईस, आम्ही गिरगाव चौपाटीला आलो आणि मला टीना घेऊन आले आहे. आणि पावसान सकाळपासून धुमाकूळ मांडलेला आहे. छत्री नाही घेऊन आलो आम्ही. गाड्या बघ केवढ्या फास आहात.
पुढच्या ह्याच्यात आलो यार, पाचच्या ह्याच्यात यायला पाहिजे.
आम्ही गिरगाव चौपाटीला आलेला आहोत. बघू शकता समुद्र पावसाने भारीचा. हवा काय सुटले, हवा हवा आई. हवा मैत्रीण. अशा मैत्रिणी पाहिजे. बघा किती दोन तिघी जणी हात कशा मस्त मस्ती करतात. आता कोण चौपाटीला एवढी माणसं नाही, कारण पावसाचे दिवस आहेत ना म्हणून. झाडांवर बघा तामानाची झाडं आहेत, तामानाची झाडं फुललेली आहेत पूर्ण लाल लाल. बघा ही लाल दिसतात तेवढी तामानाची झाडं आहेत. दिसली ही लाल पूर्ण तामानाची झाडं, कारण आत्ता पावसामध्ये तामानालाच भर येतं. तामानाच्या झाडाला 2-3 वेळा फुलांचा भार येऊन गेला ना की समजायचा पाऊस ह्या वर्षी खूप जोराचा आहे. ही बघा, ही लोक राहतात ना इकडं समुद्राच्या अगदी बाजूला. पाणी भरला पाऊस खूप असल्यावर पाणी वरती येत असेल, शिरत असेल त्यांच्या. टीना बघा, आमची टीना व्हिडिओ काढायला आले. आणि असं बघा ढग पावसाने भरून गेलेत, खूप ढग आलत. आणि आता पाऊस तर येणार बाबा, मे महिन्यात पावसाने सुरुवात केलं नाही. लग्नामध्ये किती पाऊस आला, प्रत्येकाच्या लग्नामध्ये पाऊस आला मे महिन्याच्या. पब्लिक कमी आहे कारण पावसाचे दिवस आहेत आणि सुट्टीमध्ये गावाला गेलेली अजून काही लोकं आलेली नाहीत, कारण 15 तारखेपासून शाळा चालू होतं, 10 तारखेपर्यंत येणार. नंतर वर्षभर कुठं जाणं येणं नाही. अशी एकाच सुट्टी असतं इकडं तिकडं, मुंबईमध्येच फिरतो, गावाला काही जात नाही. गावाला जाणं म्हणजे खास मे महिन्यात शाळा शिकणाऱ्या माणसं, ज्यांची मुलं शाळा शिकत आहेत ते मे महिन्याशिवाय गावाला नाही जात.
एक महिना कोण जातं, 1.5 महिना, कोण 15 दिवस. आता जूनच्या 10 तारखेपर्यंत येतील. बघा समुद्र, हा खूप समुद्र भरलेला आहे. आपण का पुढं नाही जाणार कारण पावसाचे दिवस आहेत. इथं सकाळच्या मच्छीच्या बोटी लागतात. बघा धक्का बनवलं नाही असं, हा धक्का बनवला नाही, तिथे बोटी लागतात मच्छीच्या. आता फक्त समुद्रामध्ये होड्याच आहेत, बोटी वगैरे नसतील, बोटी कमी असतील. बोटी आता वरती काढतात, भाटीवर ठेवतात बोटी. आहेत तरी माणसं थोडीफार आहेत. हे बघा काय घाबरत नाही पाण्या बिण्याला. अशी माणसं तरी कमीच आहेत, एवढी काय माणसं नाही आहेत तिकडे समुद्राच्या. नाही नाही, हे बाईचं समुद्र घ्यायचं ना जायचं, चल वरती झाडाकडे जाऊ. दे काढता मोबाईल. पाणी आहे ना पायाखाली. अशी मस्ती पण पाण्याबरोबर खेळू नये खरं. ए पाय भिजलं माझं पण. <laughs> हे बघा आली. ए वाईट वाईट खेचायला भारीच. जिंदगी जिंदगी. गवती आहे वाटतं, गवती आहे. ए. चल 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 पुरी, जाम पाण्याला जोश आलाय जोराचा. मे महिन्यात असंच असतं, मे जून मध्ये. ए पोरांनो वरती या रे बाबा, जाऊ नको तिकडं. व्हिडिओ काढायसाठी ना. हे बघ पाण्यात गेली, ही बघ पाण्यात गेली. अरे बाई भिजतात ती पोरं तर. मरतील तर काय होतील रे बाबा. करतात का दोघे. चल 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 हे पुरी. जाम पाण्याला जोश आले. पाणी नाही काढायला. हा काय घेऊन आला? मका खायचा आहे? नको मला, हा काय फेरी बिरी नको.
रे.
गैरी. अशी आहे चौपाटी. माणसं चौपाटी.
कशी गेली थंडी वाटायला लागली ना. आमची दांडी आहे, माती लागली आता पुसायचं कशा. पावसाला भिजवून गेला. बरं वाटतं पण जरा काम वगैरे आवरली आणि निघालो आम्ही. ट्रेनने आलो, उतारलो. कुठं उतारलो ग आपण? चनी रोडला उतरलो आणि चालत आलो. 10 मिनिटाच्या रस्त्यावर तर चौपाटी आहे. अशी मस्त चौपाटी आहे बघा. जागा माणसानं ठेवलेला आहे थोडा तरी एन्जॉय करायला. सगळीकडे बिल्डिंग. छोटीशी बेबी आहे 3 महिन्याची.
हे बाबा,
अशी चौपाटी आहे.
तिथे नाही, समोरच चल, झाड दिसते. हा, खाली जागा दिसली.
दिसली. आमची टीनाला पब्लिक नाही आवडत. पब्लिक नाही, खाया बियाचं आहे का नाही काय?
तिथे
पैसे पैसे आणलेले परत घेऊन जायचं.
विचारलं, गोळा 80-90 रुपये.
बाय मर नाही. 10 रुपयाची वस्तू 80-90 रुपयाला बोला. 10 रुपयाची वस्तू. काय करणार, त्यांचं पण कमवायचे दिवस आलेत ना. माणसं काय रोज थोडी चौपाटीला येतात, कधीतरी येतात फिरायला. जर तुम्हाला फिरूसं वाटलं तर इकडे या हो चौपाटीला. बघा, खूप बरं वाटतं, मस्तच.
ए, तिथे मुलं तिकडे ये. ए, ये.